मी सगळ्यात जास्त शेतातच असतो. सुरुवातीला बऱ्याचशा गोष्टीच्या चुका झाल्या. हळूहळू सुरुवातीला काही थोडीशी रोपं, अर्धा एकराची रोपं 2 वर्ष कंटिन्युअसली मागवली, त्याचं बेणं करून ते लावलं.
बरोबर.
नंतर हळूहळू हळू म्हणजे क्षेत्र वाढवत होतं. दरवर्षी 5-6 एकर आता दरवर्षी लागत होते. आता बारीक सारीक चुका होतात, अजून सुद्धा बारीक सारीक चुका होतात, पण वातावरणातला बदल या सगळ्या गोष्टींना फेस करणं, आता सध्या हुमणी आणि पोकाबोईंग या दोन गोष्टींना जास्त लोक बळी पडतात.
बरोबर. पक्का जास्त.
त्यामुळं होतंय काय माहिती आहे का, की लोकांना माहिती नसतं की पोकाबोईंग कशाला म्हणतात, हुमणी कधी लागते, तर हुमणीची अवस्था कधी. ही माझी बी 2 वर्षापूर्वी हीच परिस्थिती होती की मला बी कळत नव्हतं. 2-3 वर्षापूर्वी मला बी कळत नव्हतं. ज्यावेळेस मला कळायला लागलं तर ह्यांच्या मग डॉक्टरांच्या किंवा अमोल पाटलांच्या ज्यावेळेस कॉन्टॅक्टमध्ये आलं, ह्या सगळ्या गोष्टी कळायला लागल्या. आपले अनुभव मी बाकी तुम्ही असो किंवा हे विकास असो किंवा आणखीन आपल्या भावकीतले कोणी असो किंवा आणखी शेजारची पण म्हणतात, ह्यांच्यावर शेअर केले. कधी फोन केला ते कधी बाबा हे वापरा ते वापरा, नाही लक्षात आलं ह्या लोकांना फोन लावा. पण ट्रेनिंग घेतलं 5 मार्च 2023ला, त्याचा एवढा फायदा झाला, जबरदस्त फायदा झाला. पुन्हा एक दिवसाची कार्यशाळा होती आपली, त्याच्यात जो फायदा झाला तो जबरदस्त फायदा झाला.
ट्रेनिंग त्याच्या ऑनलाईननीच आपण बरंचसं केलंय, पण भरपूर बदल
आणि ऑनलाईन तर म्हणजे यांच्या आता बऱ्यापैकी फेसबुक युट्यूबला व्हिडिओ असतातच, पण त्याच्यापेक्षा ज्यावेळेस तुम्ही
ऑनलाईनमुळे एवढा फरक आहे. बाकीच्या अनेक गोष्टी केल्या तर जास्त फरक पडेल.
हम्म.
चर्चासत्र, ऊस पीक चर्चासत्र वर्षातून 2 वेळा असतात ते, आणि एकदा तरी मी म्हणेल बाबा तुम्ही एकदा ट्रेनिंग अटेंड करा. तुमच्या शंका आहेत ना, मी तुम्हाला माझी काय म्हणजे माझी स्वरूपात गरज पडणार नाही आणि ह्यांची बी जास्त 50% गरज पडेल ह्यांची, कारण की नवीन नवीन गोष्टी चॅलेंजिंग येतात त्याच्यामध्ये. पण माझी तर त्याच गरज बी पडणार नाही, एवढं तुम्ही स्वतः स्वतः ट्रेन होताल. मी याच्यासाठी ह्या गोष्टी ट्रेन करण्यासाठी मी कंटिन्युअसली सगळा स्वतः वेळ दिला शेतात, त्याच्यामुळे आज एवढ्या सगळ्या गोष्टी मला लक्षात येत आहेत. बारीक सारीक चुका होत्याच चुका, पण त्यातनं बी अनुभव येऊन त्याच्यावरती मात कशी करायची आणि पुढं कसं जायचं या सगळ्या गोष्टींचं नियोजन करून आज तिथपर्यंत पोहोचलो. जो माणूस 48 टनावर आलता आज 94 टनावर गेलाय,
बरोबर.
काहीतरी असेलच ना. हा एकाच माणसाचं मग फक्त गन्ना मास्टर टीमचाच सल्ला आहे फक्त, बाकी काय
नाही, सल्ला एकच घेतला पाहिजे. त्याचा सल्ला त्याचा सल्ला घेत गेला की
त्याचा सल्ला
सगळे
ते मोठं
केलंच
केले की अवघड होते.
अवघड होतं.
अनुकरण केलं पाहिजे ते सगळ्या गोष्टींचं.
नाही.
त्याच्यामुळं
ते केलं बदल आपण म्हणून तुमच्या सगळ्या ह्याच्यामुळे झाले सगळं.
आणि असं आता मला कधी कधी वेळ नसतो, तुला किती वेळ तुझा फोन आला आपण प्लॉटवर जाऊ, कधी वेळ नसतो बाबा अर्धा तास एक तास किंवा एक दोन एक दिवस इकडे करतो पण प्लॉटवर या प्लॉट आपण एक दोन वेळा होतो इथे प्लॉटवर आलो.
हो
नाही असं आपल्याकडे आता काही नाही काही गोष्टी जे नाही
मार्गदर्शन मिळत नव्हतं, कोण बांधाव कोण येत नव्हतं.
हम्म.
हाय ग्रीन आणि मिनरल यांना उपलब्ध करून दिलं.
सगळं आता सगळं आपण जाऊन दुकानात जे म्हणाल
कुठं मिळालं तुम्हाला उपलब्ध होऊन, कुठं मिळालं, कधीच
घ्यायचं,
ते आपण आणून टाकलेलं आहे,
मिळालं की लावलं 15ला मी का
टाकायचं, बरोबर.
नाही,
पण त्यांनी काय फरक पडत नाही.
बारामतीला लावलं तुम्हाला.
आता ह्याचं जे तुमचं शेड्यूल आहे जे आम्ही
जेवढं आपल्याकडे शक्य आहे तेवढ्या गोष्टी आपण केल्या तिथं
जी खतं आपण
रेग्युलर वापरायचो पहिलं,
हम्म.
घेत नव्हतो ती घ्यावी लागतात, घेतोय आता सगळी.
त्यात भरपूर कमी प्रमाणात आहे आणि त्याचा फरक आहे.
बरोबर.
घेतो नाही त्याचा मी अनुभवले ती खत.
आता आता मला वाटतं आपण हे दुसऱ्यांदा आलो असेल प्लॉटवर.
तेच की म्हणून म्हणतोय आता. हो हो.
दुसरा प्लॉट आहे, दुसरा राऊंड.
हा, थोडं बांधावर आलं की पण समजतात गोष्टी काय काय अजून मार्गदर्शन करता येते शेतकऱ्याला. म्हणून मी कंटिन्युअस इकडे आलो की एकदा तरी व्हिजिट मारायचा प्रयत्न करायचा.
<laughs> मलाच उलटा मीच म्हणत असतो सारखं कधी येत आहे, कारण की मला विचारणारे लोक बरेच जण लोक आहेत, तुमच्याकडे मग आमच्याकडे काय येत नाही.
उलट आमचं हे
अहो म्हटलं त्यांना टाइम लिमिट आहे,
आता करू काय करू, यावेळी रोप लागवड झाली का नाही एकदा, रोप लागवडीपासून 1 2 2 3 3 महिन्याचं साखळी करू अशी, आणि त्या 2 2 3 3 महिन्याच्या वेळेला आपले जेवढे रोप जातात आपले ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतावर, त्या शेतकऱ्यांच्या शेतावर विशेष आपण जाऊ.
सगळ्यांच्या जाऊ
काय एक दोन एक दिवस केलं ना, आता वातावरण जरा उष्ण आहे, नाही तर पावसाच्या काळात ठीक आहे, पण ग्रुप शेती करण्यावर भर दिला पाहिजे शेतकऱ्यांनी.
लक्ष देऊ ना तसं.
म्हणजे असं
ग्रुप शेतीचा
ते मग आम्ही तेच
आता तुम्ही कसं,
आता प्रॉब्लेम काय होतो सांगतो तुम्हाला.
चालतो सगळं.
आता तुम्ही सगळे एकत्र आला का नाही लोक आता ते
आता तरुण तरुण पिढी, आता आमची पिढी ठीक आहे, पण आमच्या नंतरची पिढी आता ही असतील, ही आता ही पिढी त्यांनी थोडा वेळ दिला पाहिजे. ही आता यांनी सुरुवात केली आहे तशी, ह्यांच्या बी थोड्याशा चुका असतील किंवा काही आणखीन गोष्टी अनुभव येत असतील ह्यांना बी नाही ना.
त्यांना द्या गेला ट्रेनिंगला.
आम्ही 100% देऊ शकत नाही, ते आम्ही त्यातल्या वेळ काढून आपलं करतोय
बरोबर.
आम्ही प्रयत्न करतोय तुमचं ट्रेनिंग आम्ही ऑनलाईन
सगळ्या गोष्टी, इथल्या पण प्रयत्न करतोय सगळ्या.
<laughs> नाही ऑनलाईन आहे, आपण
हा
आम्ही
ऑनलाईन बरेच गोष्टी मी टाकत असतो, कारण जे शेतकरी ज्याला समजा येणं शक्य,
ऑनलाईन पेक्षा ना तुम्ही चर्चासत्रात काय अटेंड करा,
शक्य
हा यावेळी या चर्चेसत्राला 9 तारखेला आहे,
9 तारखेला या,
करू आम्ही
हा ती मगाशी मला मला आता येताना गाडी
9 जूनला आहे आणि रविवार आहे त्या दिवशी, त्यामुळे तुम्हाला काय अडचण नाही.
संडे रविवार
बघू करू रविवारी संडे आहे ना?
रविवार कंपल्सरी या.
संडे
हो संडे आहे, सगळ्या सुट्टी बिट्टी सगळं होत आहे.
आणि फुल दिवस असतो तुम्हाला तज्ज्ञ मार्गांचे, म्हणजे आज जीवाणूंचा वापर कसा करायचा, मायक्रोबचा वापर कसा करायचा, खतांचा वापर कसं काम करतं, येणाऱ्या परिस्थिती काय असतात, किंवा तुम्ही बेनच चांगलं का वापरायचं, नवीनच बेणी टिश्यू कल्चरची बेणी का वापरायची, परत तुम्हाला सांगतो येणाऱ्या भौगोलिक परिस्थितीमध्ये जे रोग येतात त्याला कसं फेस करायचे, किंवा डेमो प्लॉट आहेत, नर्सरीवरती काम कसं चालतं, नर्सरी रोपं तयार कशी केली जातात, नवीन नवीन जाती आणल्यात त्याचे सगळे हे लावलेले असतात, म्हणजे चार्ट लावलेले असतात, त्याचे किती कधी लागवड केली, त्याचं उत्पन्न काय राहील किंवा अंदाजे काय, सगळ्या गोष्टी म्हणजे त्यांनी अनुभवात नाही सगळ्या त्यांनी.
हा
आणि जे यांनी कुणी आत्तापर्यंत ट्रायल केले नाहीत, कोईमतूरून आणून त्या जाती लावल्यात त्यांनी. मला वाटतं 8 का 9 जाती आहेत, 8 जाती आहेत, 8 जाती आहेत.
आठ जाती आहेत.
ह्या सगळ्या गोष्टी कुणी नाही करत. आणि जो रोप तुम्हाला पुरवतो तोच तुम्हाला येऊन सगळ्या माहिती गोष्टींची माहिती सांगतो, तुमच्या शंकांचं निरसन करतो.
बरोबर.
असा कुठला नर्सरीवाला नाही
भरपूर कोण नर्सरीच वाला नाही तर पहिल्यापासून
नाही की
की तुम्हाला इथं येऊन तुमच्या बांधा येऊन सगळी माहिती
व्यवसाय करणाऱ्यांनी बी कधी हे
ते कमर्शियल
देईल.
केलेलं नाही, मार्गदर्शन केलं नाही.
आहे सगळे, ते कमर्शियल आहेत, ते व्यवसाय म्हणून करतात सगळं ते.
हा, त्यांचा धंद्याशी घेणं देणं.
हा तेच.
बेण्याचं सिलेक्शन, आता यांच्या प्लॉट कधी जा तुम्ही, असू नाही तर नसू.
हा
बाबराव मागाशी म्हणले आम्ही गेलो तर कोणी नव्हतं, नर्सरीला काम चाललं, कसं चाललं होतं ते बघितलं आणि बेणे प्लॉट बघायला मिळाले नर्सरी शेजारी. आज बाबराव स्वतःहून म्हणले की बाबा आम्ही पुढच्या महिन्यात लागण नाही झाल्या की पुढच्या महिन्यात आम्ही तुमच्याकडे येतो, आम्हाला त्या नवीन जाती आहेत 15012 आणि 13007 या दोन जाती दाखवा. ते 265चे क्रॉस आहेत मला वाटतं,
होय होय.
किती खर्च जायला पाहिजे एकरी तरी अंदाजे काय
डिपेंड तुमच्यावरती.
कशाला?
शेतीचं
क्षेत्राचा शेणखत
शेतीत ह्या?
जमिनीची तयारी जर चांगली असेल योग्य तर 70-75 हजार रुपये खर्च होतो.
असेल तर
बस फवारणी सहित सगळं, मेहनती
सगळं सगळं ऑर्गॅनिक
ऑर्गॅनिक कार्बन,
सहित सगळं
कार्बन महत्वाचा आहे.
तुम्ही ऑर्गॅनिक कार्बन महत्वाचं.
हा, तेच आम्ही त्याच्यात कमी पडतोय, आमचे शेतकरी त्याच्यातच फक्त.
हा.
यांनी माझा रिपोर्ट बघितलाय का?
हा,
आम्ही
माझं 1.11 करा, 1.11 झाला माझा ऑर्गॅनिक कार्बन.
तरी तो आता ह्यावेळेस आम्ही
पहिले मी माती जपली.
अरे मातीच ह्यावेळेस पण आता काय आम्ही बेवड घेतली, हरभऱ्याची बेवड घेतली आता, त्याच्यामुळे लगेच आता
होय, सुधारते माती, काय अडचण नाही. पाचड कुट्टी करा, पाचड जाळू नका, चांगल्या पद्धतीने केलं काय अडचण
हो
सोयाबीन घ्या, हरिद्वारची खत आहे, ताग आहे, धनचा आहे, करड आहे, किंवा मग तुमचं हे आहे रासायनिक तर
हा ती त्याच्यावर भर द्या. रासायनिक किती मग त्याचा रिझल्ट येत नाही,
नाही. किती वापरा, काय रिझल्ट येत
किती
किती वापरा
नाही,
वापरा, याचा रासायनिक खतं वापरताना तुमची माती बी खराब होणार नाही याचा विचार करा.
काय होत नाही, त्याची क्षमताच नसेल तर. हा तेच की.
आता ओमप्रकाश शेरे आहेत, डॉक्टर ओमप्रकाश शेरे असतील किंवा आपले प्रफुल्ल गाडगे असतील, एवढं
NPKचा आम्ही एक वापर करतोय, एक म्हणजे आता महिना दीड महिन्याला आम्ही वापरले बॅक्टेरिया
ॲझोटोबॅक्टर
भारी
फायदा होतो बॅक्टेरियाचा.
जबरदस्त.
चांगलं आहे ना त्याचं हे.
आम्ही ते हा मग ते आम्हाला
आपले पण चालू होते बॅक्टेरिया एका महिन्यात. येते येते येते
EPNचं काय,
द्या, कारण
येते. EPN पण मिळेल पाहिजे असलं तर.
EPN आणि यालाच लागाव पुन्हा पुन्हा
EPNचा रिझल्ट एक चांगला आहे का सर?
EPN पेक्षा मॅट्रायझमचा रिझल्ट चांगले येतात माझ्या दृष्टीनं.
मेट्रायझम तर देऊन ठेवा,
कारण आम्ही
हो हो
गरज आहे पुन्हा पुन्हा
मागं खोडव्यात आमच्या माळावरी क्षेत्रात आहे ना
हा हो.
आता सोडायची.
थोडा सुरुवात करायची तुमच्या मनात 10
EPN वापरलं होतं तर
हम्म
तारखेपासून.
रिझल्ट चांगला होता, पण ते VSIचा वापरला
हा बोला की.
हम्म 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 EPN
होता आपण EPN.
हा हा
GVN नंतर त्यांनी ते काढलं होतं EPN.
हा हा
नाही, अलायन्स उपलब्ध करून देतो इथं निखिलकडं, आणि EPN पण देऊया.
हं हं. आता ह्या ऊसांना काय सर गरज नाही ना मोठ्या
काय नाही, द्यायचं ना, द्यायचं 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 द्यायचं,
आता देऊ शेवट शेवट
द्यायचं ना
देऊन ठेवायचं. फक्त वातावरण चालू होते, पाऊस जरा जरा भुरभुर चालू होते, देऊन टाकायचं.
पाऊस. हा,
एक एक 2-2 लिटर द्यायचं सोडून.
आणि खोडव्या हो ड्रिप आहे.
ड्रीप आहे तुमचं, तुम्हाला काय अडचण नाही. आणि खोडव्याला पण सोडा.
हो हो.
सगळ्या क्षेत्रात भूमी लागू दे अगर न लागू दे, सोडायचंच प्रिव्हेंटिव्ह
प्रिव्हेंटिव्ह आपले
एक पाऊस झाल्यावर चांगला मग.
म्हणून. हा हा हा.
काही जो पण तुम्ही नांगर घालत नाही तो पण तो मेट्रायझम तुमचा कामच करत.
काम करत
तुम्ही नांगर करत नाही तो पण तो मेट्रायझम, तुम्ही पीकच मोडत नाही तो पण तो मेट्रायझम काम करत.
काम करते.
नाही. आम्हाला ॲझोटोबॅक्टर मध्ये थोडंसं बॅक्टेरिया थोडं पाहिजे गरज आहे आपल्या ह्याच्यात.
देतो देतो, उपलब्ध होईल आता.
मेट्रायझमचं प्रमाण कमी का?